आपल्यासोबत आज आहेत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अजित बोरकर. यांच्याकडून आपण जाणून घेऊया की तालुक्यात राजकीय परिस्थिती काय आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणात सध्या निवडणुकीचा प्रचार जोरदार चालू आहे. तर जनमत कोणाकडे आहे, त्यांचे जनमत कोणाकडे आहे, त्यांचा पाठिंबा कोणाला आहे? आपला जो आता प्रचार चालू आहे तर आपल्या शेतकरी संघटनेच्या वतीने आपण काय सांगाल?
शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय विजयदादा, आदरणीय खासदार धैर्यशीलभाई असतील, आदरणीय उत्तमराव जानकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाविकास आघाडींना पाठिंबा दिलेला आहे.
आपला जे पाठिंबा आहे ते कशा कशाच्या मुद्द्यावर पाठिंबा आहे?
आम्ही आज या ठिकाणी भाजप सरकार हुकुमशाही आणि शेतकऱ्याच्या कुठल्याही समस्येला या ठिकाणी मूलभूत हक्क असतील की या तालुक्याचे जे माजी आमदार आहेत या आमदारांनी कुठेही आमच्या ऊस दरासंदर्भात आवाज उठवलेला नाही. परंतु आम्ही ज्यावेळेस या साखर कारखानदाराच्या सोबत महाविकास आघाडीचे साखर कारखानदार असतील, या ठिकाणी mohitepatil असतील किंवा अन्य कारखानदार असतील, यांच्या कारखान्यावरती आंदोलन करण्यास गेल्यानंतर या कारखानदारांनी आम्हाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी 150-200 रुपयाच्या आसपास दर वाढवून दिला. परंतु या माजी आमदारांनी कुठेही या ऊस दरासंदर्भात शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवलेला नाही. यासाठी आम्ही आज महाविकास आघाडीसोबत शेतकरी संघटनेचा पाठिंबा दिला.
तुम्ही काय सांगाल, तुमचं वैयक्तिक मत म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये भाजपचे किती येतील आणि इतर त्यांच्या मित्रपक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष यांचे किती उमेदवार येतील, आता तुमचा काय अंदाज?
आमचे महाविकास आघाडी व शेतकरी संघटना RPI असतील, शिवसेना अजितदादा गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट असतील, सर्वच या ठिकाणी शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, अजितदादांचा पक्ष असेल, या सर्वच 9 जिल्हा परिषद गटातील सर्व उमेदवार आणि 18 पंचायत समितीतील उमेदवार सर्वच आमचे 18 आणि 9 जिल्हा परिषदचे उमेदवार बहुमताने विजयी होतील असा माझी खात्री आहे.